आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल Hutatma News, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. स्वातंत्र्य दिनी गर्जा महाराष्ट्र गीताने वडूज परिसर दुमदुमला. स्वातंत्र्य दिन हा भारतवासियांसाठी विशेष महत्त्वाचा दिवस आहे. ब्रिटिश साम्राज्यापासून 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी देशात मोठी चळवळ उभी राहिली. या दरम्यान खटाव तालुक्यातही स्वातंत्र्य मिळवण्यासाठी धग निर्माण झाली. यामध्ये तालुक्यातील 9 हुतात्म्यांनी हौतात्म्य पत्करले आणि देश स्वतंत्र झाला. म्हणून हा दिन वडूजमध्ये विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरा केला जातो. याप्रसंगी ध्वजारोहण, मिरवणूक व सांस्कृतिक कार्यक्रम साजरी केल्याने नवीन पिढीत उत्साह निर्माण होतो. त्याचीच प्रचिती आज वडूज शहरात आणि प्रामुख्याने तहसील कार्यालयात ध्वजारोहण समारंभाप्रसंगी जाणवली. तहसीलदार बाई माने व महसूल कर्मचाऱ्यांनी प्रचंड मेहनत घेत स्वातंत्र्य दिनाचे नेटके नियोजन केले. प्रारंभी तहसीलदार बाई माने यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. याप्रसंगी राष्ट्रगीतादरम्यान प्रत्येकाच्या मनामनात व चेहऱ्यावरती देशभक्ती जाणवली. पोलीस प्रशासनाच्या वतीनं मानवंदना देताना पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शिंदे व पोलीस कर्मचाऱ्यांसह गृहरक्षक दलाचे जवान कार्यरत होते. तर हुतात्मा परशुराम विद्यालय, छत्रपती शिवाजी हायस्कूल, शिवाई माध्यमिक विद्यालय, सेवागिरी high school, Cambridge high school, नूतन प्राथमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा, पंतप्रतिनिधी हायस्कूल यांसह महात्मा ज्योतिबा फुले प्राथमिक शाळा आणि शिवाजी प्राथमिक शाळांनी शहरातून फेरी काढत वंदे मातरमच्या घोषणा दिल्या. यामुळे शहर परिसरात देशभक्तीचा माहोल तयार झाला. सांस्कृतिक कार्यक्रमादरम्यान विविध शाळांनी देशभक्तीपर गीते, पथनाट्य आणि शारीरिक प्रात्यक्षिकांची सादरीकरण केल्याने उपस्थितांची मने भारावली. दरम्यान स्वातंत्र्य उत्तराधिकारी वारसांचा महसूल प्रशासनाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. महसूल प्रशासनात उत्कृष्ट कार्य बजावल्याबद्दल विविध कर्मचाऱ्यांचा व सांस्कृतिक कार्यक्रमातील यशस्वी विद्यार्थ्यांना याप्रसंगी प्रशासनाकडून गौरवण्यात आले. मुन्ना मुल्ला, Hutatma News, खटाव प्रतिनिधी.